नमस्कार मित्रांनो, तर आपण बघा काल कलर दिलेला, तर राजानं नाव लिहिलेलं त्या जागेवर चाटून नाव पुसून टाकले. तर राजा आता बऱ्यापैकी चांगला चालतो. हे बघा यशराज, आणि आपण हा यशराजचा पण सवय आपण व्हिडिओ टाकत होतो ह्यांचा सवय. आणि हा राजा आपला तर लवकरच ह्यांना पोहणे पण पडणार न दररोज काय व्यायाम खुराक असेल तो पण आपल्याला बघायला मिळेल. तर त्याला चालवून घरी बांधूया राजाला. तर बघा आता राजा आहे बघा कसा दणका. आता आता लागला हिरवी चारा खायला, आता खात नव्हता अगोदर. बघा दणका. आता ही काल त्याला रंग आपण दिलता, तर आज त्याला धुवून घेऊया थोड्या वेळानं हे खाल्ल्यानंतर एवढं. आणि त्यानं बघा इथं आपण राजा नाव लिहिलं होतं, त्यानं चाटून चाटून सगळं पुसून टाकले. दाखव रे इकडं. बघा बघा ही तोंड बघा कसं झाले गुलाबी सगळं. तर आपण ह्याला धुवून घेऊया थोड्या वेळानं. राजाला धुवून बांधला इथं. तर व्हिडिओ काढायला कोण नसल्यामुळं एकट्यानंच धुतला. आणि आता हा बघा राजा, याला जेव्हा पण आपण धुईल ना तेव्हा ही अख्ख्या अंगाला असं चाटत बसतो. बघा बघा ही शिंगाचा कलर अजून काही गेला नाही, थोडाफार इकडं पण कलर राहिला आहे इथं. तर जाईल निघून अजून एक दोनदा धुतल्यानंतर थोडासा राहिलेला. तर बघा आता इथं उन्हाला बांधलाय, ऊन पडले चांगलं आता. हे बघा राजा, ह्याचा शेपूट थोडासा आपण बारीक केलाय. असं गोल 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 सारखं फिरत असतोय. बघा बघू आता संध्याकाळी कसं काय नियोजन चालवायचं जायचं काय, पुढचे अपडेट नक्कीच देऊ तुम्हाला. धन्यवाद. तर इकडं आता खुराक खाऊन आपला राजा निवांत झालाय. तर बघा चल, हा बघा 2 दिवसातच लळा लावला लगेच. चल इकडे चल चल. हा बघा कसं आहे राजा आता खुराक खाऊन निवांत झालाय. पाणी काय प्यायला नाही अजून, वल्ली कुट्टी खातोय तो, मकाची किरळ्या. तर हे बघा असं चालतं सारखं, जवळ बसले की असं जवळ येणार इथं गोंधळायला.
कसं आहे आपलं आगामी वादळ. गप बघा, आज ह्याला धुवून घेतलेला, हे थोडासा कलर राहिला आहे. हे बघा, थोडासा कलर जाईल एक दोन वेळा धुतल्यानंतर थोडासा. कसं आहे नक्की सांगा, ह्याला कोणतं खाद्य दिलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे ते. आदत वासरांचं नियोजन कसं करावं आपल्याला अजून काही एवढं माहीत नाही, आपण पहिल्यांदाच घेतलेलं आहे, त्यामुळं सांगा, तुम्हाला नक्की माहीत असेल तर कमेंट करा. तर भेटूया आपण आता उद्या. Thank you, धन्यवाद.